राज्यातील निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपयांची भरीव वाढ करण्यासह त्यांचे विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या ठराविक तारखेला नियमितपणे देण्याची मागणी घेऊन Nagpur च्या मेडिकल रुग्णालयातील निवासी डॉक्टरांची संघटना असलेल्या मार्डने आंदोलन केले. राज्यातील निवासी डॉक्टरांच्या वसतिगृहाची तातडीने दुरुस्ती करावी, वसतिगृहाच्या दुरुस्तीदरम्यान विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी राहण्याची व्यवस्था करणे, विद्यार्थ्यांना भाड्याने खोल्या घेऊन राहता येण्यासाठी ठराविक भाडे देण्यात यावे सहित इतर मागण्या आकारण्यात आल्या आहे. डॉक्टरांच्या या आंदोलनाने रुग्णसेवेवर परिणाम होणार आहे. आपत्कालीन सेवा सुरू ठेवून बाह्य रुग्ण विभागात निवासी डॉक्टर सेवा देणार नसल्याचे सांगण्यात आले आहे. सरकार लेखी आश्वासनं आणि आश्वासनाची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत आंदोलन करण्यावर ठाम असल्याचे यावेळी आंदोलकांनी सांगितले. निवासी वैद्यकीय डॉक्टरांना हक्काचं वसतिगृह मिळायला हवं, विद्यावेतनात वाढ करण्यात यावी. दोन हजार वीस पासून विद्यावेतनात कोणतीही वाढ झालेली नसून त्यामध्ये वाढ करून मिळावी या प्रमुख मागण्या आंदोलनाच्या माध्यमातून ठेवण्यात आल्या आहे.
प्रामुख्याने तीन अ, मागण्या आहेत आमच्या की maharashtra तील जेवढे काही निवासी वैद्यकीय अधिकारी आहेत त्या सर्व निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांना राहण्यासाठी हॉस्टेलची खूप मोठी तारांबळ आहे. तर शासनाच्या प्रती आमच्या ह्या मागण्या आहेत की सर्व निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या हक्काचं हॉस्टेल त्यांना मिळालं पाहिजे आणि ते लवकरात लवकर मिळालं पाहिजे, ही एक प्रामुख्याने पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की विद्यावेतन जो आम्हाला दिला जातो तर विद्यावेतन काही भरपूर वैद्यकीय महाविद्यालयांचा दोन महिने तीन महिने हा प्रलंबित आहे, तर तो विद्यावेतन मिळाला पाहिजे आणि तो विद्यावेतन प्रत्येक तारखेच्या दहा तारखेला, प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला मिळाला पाहिजे, ही एक प्रामुख्याने दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे की दोन हजार वीसपासून आमचा जो विद्यावेतन आम्हाला जे दिलं जातं ते दोन हजार वीसपासून त्या विद्यावेतनात कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही आहे, तर त्या विद्यावेतनात आम्हाला वाढ करून हवी, अशा प्रामुख्याने तीन मागण्यांसाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे.
अशा आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आणि या तुमच्या संपामुळे अ, परिणाम होणार?
आंदोलनाचं स्वरूप असं असणार आहे की आपत्कालीन अ, जो विभाग आहे, आपत्कालीन विभाग हा प्रत्येक अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सुरू राहणार आहे, पण जो बा बाह्यरुग्ण वि-, अ, विभाग असेल किंवा इलेक्टिव्ह ओटीज असतील ह्या संपूर्ण प्रकारे त्या, त्या ठिकाणी बंद करण्यात आलेल्या आहेत आणि जेणे या गोष्टीचा रुग्णांवर भरपूर परिणाम पडणार आहे. बाह्यरुग्ण वि-, विभाग ब-, बंद करणं म्हणजे या गोष्टीचा वैद्यकीय ए-, ए-, एकंदरीत पूर्ण फील्डवर याचा परिणाम भरपूर प्रमाणात होणार आहे.
कधीपर्यंत आंदोलन सुरू राहणार?
आंदोलन जोपर्यंत आम्हाला आमच्या मागण्यांची, अ, आश्वासन, आश्वासन तर मिळालं आहे, पण त्या गोष्टीचे लेखी, अ, प्रत आणि आम्हाला त्या गोष्टी जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे.
maharashtra TV twenty फोरसाठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य.